नमस्कार, रक्षाबंधन जवळ येत आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण बनवणार आहोत मौसूद असे नारळाचे लाडू. हे लाडू खोलल्यानंतर तुम्हाला कळेल की यामध्ये आपण एक स्टफिंग भरलेलं आहे, ज्यामुळे लाडूची चव जी आहे ती अगदी अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नारळाचे लाडू बनवण्यासाठी मी दोन वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. हे डेसिकेटेड कोकोनट किराणा दुकानामध्ये इझिली मिळून जातं. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुकं खोबरं जे आहे तर त्याच्यावरची जी काळा भाग आहे तो तो काढून टाकायचा आणि ते किसून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. आता आपल्याला हे खोबरं जे आहे तर ते दोन मिनिटांकरता फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेले काजू घालून घ्यायचे आहे. हे काजू घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही दुसरेही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात किंवा नाही घातले तरी चालेल. आता हे सतत हलवत आपल्याला पाच ते सहा मिनिटांकरता असंच भाजत राहायचं आहे. पाच मिनिटांनंतर बघा याचा रंग थोडासा बदलायला लागतो. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साईसकट गरम दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपलं मिश्रण जे आहे तर ते ओलसर होतं. आता हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. पाच मिनिटांनंतर बघा हे मिश्रण असं कोरडं व्हायला लागतं. कोरडं झालं की मग यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरमुळे याला खव्यासारखी टेस्ट येते. जर तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये खवाही घालू शकतात किंवा आटवलेलं दूधही यामध्ये घालू शकतात. मिल्क पावडर छान मिक्स झाली की मग यामध्ये आपण एक वाटी साखर घालून घेणार आहोत. मिल्क पावडरमध्ये थोडासा गोडवा असतो, त्यामुळे आपण साखर एकच वाटी घालणार आहोत. आता हे सगळं छान मिक्स करायचं. साखर टाकल्यामुळे आपलं मिश्रण पुन्हा थोडंसं ओलसर होईल, कारण साखरेला पाणी सुटतं. पाच ते सहा मिनिटांनंतर साखर पूर्णपणे वितळली की मिश्रण असं शिऱ्यासारखं तयार होतं, त्याचा गोळा तयार व्हायला लागतो. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिश्रण जे आहे तर ते खूप वेळ गॅसवर ठेवायचं नाही, नाहीतर लाडू चिवट होतात. आता यामध्ये एक ते दोन वेलच्या ज्या आहेत तर त्या कुटून घालायच्या, त्यामुळे मस्त फ्लेवर येतो. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेच हे मिश्रण जे आहे तर ते एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन थंड होईल. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपण त्याचे लाडू वळायला घेणार आहोत. तर लाडू करताना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर पूर्ण प्रोसेसमध्ये आपण कुठेही तुपाचा वापर केलेला नाही, तरी बघा किती पटकन गोळा तयार होतो. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. मग त्याला आपल्याला असा पारीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. तर हे स्टफिंग आहे गुलकंद. तर आपण यामध्ये भरणार आहोत गुलकंद. थोडंसं गुलकंद घ्यायचं, या पारीमध्ये भरायचं आणि पुन्हा याला आपल्याला लाडूचा आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला थोडंसं चपटा पेढ्यासारखाही आकार देऊ शकतात. आता हा लाडू जो आहे तर तो आपल्याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपल्याला घोळवून घ्यायचा आहे.
त्यासाठी मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट मिक्सरवरती बारीक करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा लाडू टाकून पूर्ण बाजूने त्याला हे डेसिकेटेड कोकोनट लावून घ्यायचं आहे, त्यामुळे लाडू मस्त दिसतात. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू जे आहेत तर ते बनवून घेऊ. आपण जेव्हा लाडूमध्ये गुलकंदाचं स्टफिंग भरतो तो ते अगदी थोडंसं भरायचं, म्हणजे खाताना त्याची चव जाणवेल. हे लाडू अगदी पटपट वळले जातात, अगदी झटपट तयार होतात. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही हे लाडू तयार करू शकतात. आता आपले सगळे लाडू जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक लाडू जो आहे तर तो कट करून दाखवते. बघा, आतल्या स्टफिंगमुळे किती मस्त दिसत आहेत आपले लाडू. तर तुम्ही देखील या रक्षाबंधनला हे लाडू नक्की बनवून बघा. या नारळाच्या लाडूंसमोर दुकानची मिठाईसुद्धा फिकी पडेल, इतके मस्त लागतात हे लाडू. शिवाय अगदी झटपट, कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्य लागतं याला. अगदी सहज सोपं, कुणीही करू शकेल इतके सोपे आहेत. त्यामुळे रेसिपी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.